नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ताग पिकाविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी एक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तागाची लागवड पावसाळ्याच्या सुरुवातीला केली जाते आणि कापणी साधारणपणे जून ते सप्टेंबर महिन्यांदरम्यान केली जाते. शेतकरी मित्रांनो, तंतू काढण्यासाठी ताग पिकाची साधारणपणे 100 ते 150 दिवसांच्या दरम्यान कापणी केली जाते. यावेळी वनस्पतींची वाढ झालेली असते आणि तंतू काढणीसाठी ती तयार असते. हिरवळीचे खत म्हणून जर ताग हिरवळीचे खत म्हणून वापरायचे असेल तर पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना जमिनीत गाडले जाते. यामुळे जमिनीला अधिक सेंद्रिय पदार्थ आणि पोषक तत्वे मिळतात. शेतकरी मित्रांनो, फुले गळून गेल्यानंतर 120 ते 150 दिवसांच्या दरम्यान कापणी कधीही करता येते. लवकर कापणी केल्यास चांगले तंतू, निरोगी तंतू मिळतात. शेतकरी मित्रांनो, 8 ते 12 फूट उंच असलेले तागाचे रोप जमिनीच्या पातळीपासून किंवा जवळून कापले जातात. कापलेल्या देठांना एकत्र करून 20 दिवस पाण्यात बुडवून ठेवले जातात. पाण्यात बुडवलेल्या देठांपासून ऊती मऊ होतात आणि पेक्टिन बंध तुटतात, ज्यामुळे तंतू वेगळे होण्यास मदत होते. मऊ झालेल्या देठांना फेटले जाते, यामुळे लाकडाच्या गाभ्यातून तंतू वेगळे होतात. शेतकरी मित्रांनो, वेगळे केलेले तंतू स्वच्छ पाण्याने धुवून वाळवले जातात आणि पुढील प्रक्रियेसाठी बाजारात वितरणासाठी पाठवले जातात. शेतकरी मित्रांनो, ताग तंतू मजबूत आणि स्वस्त असल्यामुळे शेतमाल आणि इतर उत्पादने साठवण्यासाठी लागणाऱ्या पिशव्या आणि वेष्टनांसाठी वापरले जातात. त्यापासून दोर, दोरखंड आणि सुतळी यांसारखी विविध उत्पादने बनवले जातात. तागाच्या तंतूचा उपयोग कापूस आणि इतर तंतूसोबत मिसळून इतर विविध प्रकारची कापडे आणि धागे करण्यासाठी उपयोग केला जातो. ताग तंतू मऊ, रेशमी आणि मजबूत असल्याने त्यांचा उपयोग धागे तयार करण्यासाठी आणि काही वेळा अन्नपदार्थांमध्येही केला जातो. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.